नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, वृषभ रास जुलै महिना दोन हजार चोवीस. तर वृषभ राशीचं राशी भविष्य या महिन्यातलं, या राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत तर त्याबद्दल आज आपण माहिती घेतो आहे. अर्थात मी काही गोष्टी लिहून ठेवल्यात त्या पण तुम्हाला सांगणार आहे. आणि हा जो महिना आहे वृषभ राशीचा, जो जुलै महिना दोन हजार चोवीस, तर बघूयात काय होतं या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा महिना वृषभ राशीच्या लोकांना चांगला जाणार आहे. चांगल्या ठिकाणी फिरण्याचा योग या महिन्यात आहे. या महिन्यात प्रवास घडणार आहे तुमचा. या महिन्यात तुमच्याकडनं कलात्मक गोष्टी घडणार आहेत, कारण तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे आणि शुक्र हा ग्रह कलाकार असतो. तर विशेष गोष्टी तुमच्याकडनं घडतील आणि तुमच्या कामातनं आणि तुमच्या जे काही चाललेलं आहे उपक्रमांमधून तुम्हाला वेळ नाही मिळणार, त्यामुळं प्रतिकारशक्ती कमी जाणवेल, हेल्थ इश्यू थोडेफार जाणवतील. तर स्वतःची काळजी घेणं आवश्यक. तर मित्रांनो, या महिन्यात आपल्या बाबतीत रिलेशनशिपचे योग दिसत आहेत. तर हे योग का दिसत आहेत? तर राहू आणि शुक्राचा हा नवपंचम योग आहे, त्यामुळं असे योग दिसतात. तर मित्रांनो, नवपंचम योग जो असतो तो शुभकारक असतो, परंतु राहू आणि शुक्र हे दोन ग्रह अशुभ आहेत. तर दोन अशुभ ग्रहांचा योग जेव्हा येतो त्यावेळी नकारात्मक गोष्टी घडतात. तर हा जो तुमचा रिलेशनशिपचा योग आहे या महिन्यातला जर असेल तर त्यातून तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं नवपंचम योग जो आहे तो अशुभ ग्रहा ग्रहाबरोबर अशुभच मानला जातो. तर पत्रिकेतील मंगळ हा पत्रिकेतला निस्तेज झाला आहे. तर या महिन्याच्या सुरुवातीचे दहा दिवस थोडे जरा नकारात्मक जातील. पुढाकार घेऊन करत असलेल्या कामात तुम्हाला अडचणी येतील. तर त्यासाठी गणेश याग करावा, गणपतीची उपासना करावी, त्यामुळे मंगळाचा दोष नाहीसा होतो. घरातील वातावरण आपल्यासाठी अनुकूल राहील ह्यासाठी मंगळाचा जप करणं गरजेचं आहे. तर आपल्याला मान सन्मान प्रेम हे घरच्यांकडनं मिळण्याचे योग आहेत, परंतु तुम्ही जितकं शांत राहाल तितका तुम्हाला तो सगळा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, या महिन्यात तुमच्यासाठी संतती प्राप्तीचा योग आहे. संतती होताना थोडा त्रास जाणवेल, कारण पत्रिकेतलं ग्रहमान तसं आहे त्यामुळं. तसंच जॉबमध्ये तुम्ही चांगली कामगिरी कराल आणि चांगले लाभ होतील, तुम्हाला फायदा होईल जॉबमध्ये. मंगळ केतू योगामुळे कदाचित तुम्हाला शस्त्रक्रिया, सिझरिंगचे योग आहेत पत्रिकेत. तसंच वैवाहिक जीवन जे आहे थोडंसं अस्थिर राहील. वैवाहिक जीवनात घटस्फोट अशा गोष्टींचे योगसुद्धा दिसत आहेत. तणावग्रस्त वातावरण राहू शकते. तर मित्रांनो, या महिन्यात तुमच्या पत्रिकेमध्ये गुरु हा ग्रह जो आहे, गुरुग्रहाचं गुरुबळ कमी असेल तर अशा गोष्टी जाणवतात. त्यामुळं गुरु या ग्रहाचा जपसुद्धा करणं गरजेचं आहे. तुमच्याकडनं उच्च स्तरावरच्या गोष्टी, भव्य दिव्य गोष्टी करण्यासाठी तुम्हाला थोड्या अडचणी येतील, तर त्या अडचणी येऊ नयेत यासाठी गुरुचा पण जप करावा.
कदाचित या महिन्यात वडिलांबरोबर वादविवाद अशा गोष्टी घडण्याची शक्यता आहे. तर त्याची ज्या गोष्टी घडण्याची शक्यता आहे त्या गोष्टी घडून नयेत ह्यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे. तर या महिन्यात व्यवसायात मात्र तुम्हाला फायदा होईल. जुन्या गोष्टी, जुने व्यवहार पूर्ण होतील. महिन्याच्या शेवटी निश्चित कामाचा वेग कमी होईल, आळशीपणा वाढेल, परंतु व्यवसायामध्ये तुम्हाला जास्ती फायदा होईल. आणि तसंच तुम्ही अधिक माहिती करता आम्हाला कॉल करू शकता. आमचा हा नंबर आहे, या नंबरला कॉल करा आणि अधिक माहिती करता आपली पत्रिका पाहून आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.